जालना-नांदेड समृद्धी महामार्गातील अधिग्रहित होणाऱ्या जमिनीचे फेरमूल्यांकन होणार, आमदार अर्जुन खोतकर यांची माहिती. एकनाथ शिंदे यांच्यासोबत झाली काल बैठक. आज महसूल मंत्री बावनकुळे यांनीही बैठक घेतल्याची खोतकर यांची माहिती. आज दिनांक 20 बुधवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना-नांदेड समृद्धी महामार्ग हा तांत्रिक बाबीत अडकलेला आहे. या रस्त्यातील जमीन अधिग्रहण प्रश्न सोडवण्यासाठी काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत बैठक घेतली असून अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. दरम्यान आज महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील बैठक घेतली असून अधिग्रहित जमिनीचे फेरमूल्यांकन करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्याची माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. नांदेड जालना समृद्धी महामार्गासाठी सध्या सुरू असलेल्या दराप्रमाणे पैसे द्यावेत किंवा शेतकऱ्यांशी वाटाघाटी करण्यात यावी, अशी मागणी आमदार अर्जुन खोतकर यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत झालेल्या बैठकीत केल्याची माहिती खुद अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणात दोन बैठकी झाल्या आहेत, त्यामुळे या प्रश्नावर तोडगा निघेल असा विश्वास खोतकर यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार. आज पुन्हा एकदा जालना नांदेड समृद्धी महामार्गासंदर्भामध्ये राज्याचे महसूल मंत्री माननीय बावनकुळे साहेबांनी बैठकीचं आयोजन केलं होतं. कालच राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या खात्याचे मंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जालना नांदेड समृद्धी महामार्गाच्या मूल्यांकन आणि झाडाच्या फळबागाच्या मूल्यांकनासंदर्भामध्ये बैठक घेतली. आजही ती बैठक झाली. अत्यंत पॉझिटिव्ह अशा प्रकारची बैठक कालही झाली आणि अत्यंत पॉझिटिव्ह बैठक आजही या ठिकाणी झाली. मी माननीय बावनकुळे साहेबांचा मनापासून आभारी आहे, माननीय शिंदे साहेबांचा मनापासून आभारी की त्यांनी या प्रश्नामध्ये लक्ष घातलं, आमच्या विनंतीला मान दिला आणि लक्ष घातलं. खरं तर तांत्रिक बाबीमध्ये हा प्रश्न अडकलेला आहे, परंतु यामध्ये सरकार निश्चितपणे लक्ष घालील. मी मागणी केली की एकतर बाजार भावाप्रमाणे पैसे द्यावेत किंबहुना वाटाघाटीच्या माध्यमातून हा पैसा दिला पाहिजे, किंबहुना ज्या काही रजिस्ट्र्या 75 लाख रुपयाच्या झालेली आहेत ती रजिस्ट्री ग्राह्य धरावी, अशा प्रकारची मागणी मी त्या ठिकाणी केलेली आहे. माननीय बावनकुळे साहेबांनी हा संपूर्ण माहिती पुन्हा एकदा मागवलेली आहे. माननीय शिंदे साहेबांनी कालच माहिती घेतलेली आहे, पण बावनकुळे साहेबांनी सुद्धा ही माहिती मागितलेली आहे. मी दोन तीन मुद्दे यामध्ये रेज केले की जेव्हा MSRDC द्यायला तयार आहे तर महसूल विभागाचं काम थोडीच पैसा त्यांना थोडी द्यावा लागतो, त्यांनी फक्त नियोजन करून द्यायचं. त्यामुळे या गोष्टीला निश्चितपणे माननीय शिंदेसाहेब आणि बावनकुळे साहेबांच्या सहकार्याने समृद्धी बाधित शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळणार आहे. दुसरा विषय PR कार्डच्या संदर्भातला, तोही विषय काल माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. आजही तो विषय माननीय बावनकुळे साहेबांसमोर आम्ही ठेवला आणि बावनकुळे साहेबांनी सुद्धा तातडीनं या संदर्भात लक्ष घालावं. कालच महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्याशी माननीय शिंदे साहेबांशी बोलणं झालं. आज स्वतः बावनकुळे साहेब बोलले. त्यामुळे दोन्ही प्रश्न माझ्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी पूर्णत्वाकडे जातील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.